मुसळधार पावसामुळे आलेल्या पुराने जव्हार तालुक्यातील पोंडीचा पाडा येथे पुलावरून नदीचे पाणी वाहू लागले. यामुळे जव्हार तालुक्यातील झाप परिसरातील असलेल्या अनेक गावांचा संपर्क तुटला. हा प्रश्न काही यंदाचाच नाही, गेल्या पाच वर्षांपासून ही परिस्थिती उद्भवत असल्याचं स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. गा झाप गावचे ग्रामपंचायतचे सरपंच एकनाथ दरोडा हे सातत्याने तक्रार व पाठपुरावा करत आहेत. मात्र प्रशासनाकडून आतापर्यंत हा प्रश्न सोडवण्यात उदासीन दिसत आहे. पाहूया याबाबत झाप ग्रामपंचायतचे सरपंच एकनाथ दरोडा काय म्हणतात.
जव्हार झापच्यामध्ये पोंडीचा पाडा येथे नदीवर आज सकाळपासून पडणाऱ्या धोधो पावसाने आज मोठ्या प्रमाणात या पोंडीच्या पुलाला पूर आलेला आहे. या नदी, दोन्ही नदी पेंढरशेत आणि एकंदरीत काळशेती नदी, दोन नदीचा संगम या ठिकाणी होतोय. गेल्या पाच पाच सहा वर्षापासून या पुलासाठी मोठ्या प्रमाणात आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि पत्रव्यवहार करून सुद्धा सरकार या पुलाकडे दुर्लक्ष करत आहे. वारंवार पाठपुरावा करून पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभाग सुद्धा या पुलाकडे दुर्लक्ष करत आहे. आम्ही वारंवार पाठपुरावा करून या ठिकाणी एकंदरीत बघायला गेलं तर दोन आश्रमशाळा, एक आरोग्य पथक आणि जवळपास तीस पस्तीस जिल्हा परिषद शाळा आणि पाच उपकेंद्र, तीन पथकं आहेत. जवळपास वीस पंचवीस हजार लोकसंख्या असताना सुद्धा या पुलाकडे जाणून बुजून सरकार दुर्लक्ष करत आहे. तर माझी सरकारला विनंती आहे की या वर्षी, आता हा वर्ष तर गेलाच, परंतु पुढच्या वर्षी तरी हा पूल होईल का हे पाहणे या ठिकाणी गरजेचं ठरणार आहे. कारण हा पूल खूप महत्वाचा आहे. या ठिकाणी कवलाळा, झाप, नांदगाव, बोरेटेक, वडोली अशा पाच ग्रामपंचायत मोठ्या ग्रामपंचायती आहेत आणि या पुलावरून पाणी गेल्यानंतर आमचा प्रवास पूर्णतः थांबतोय. गेल्या सकाळपासून पडणाऱ्या धोधो पावसाने हा जो पूल आहे तो मोठ्या प्रमाणात वरून वाहतोय. या ठिकाणी आपण बघू शकता, इकडे जर फिराव तिथे मोठ्या प्रमाणात वाहनं थांबलेली आहेत. हे पाणी ओसरायला जवळपास जर असंच पाणी चालू राहिलं तर दोन ते तीन दिवस हे पाणी असंच चालू राहणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जर पेशंट झाला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. या ठिकाणी एकमेव रस्ता असल्या कारणाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमची गैरसोय होते. तरी माझी शासनाला विनंती आहे की यावर्षी तरी या पुलाकडे गांभीर्याने लक्ष देऊन सार्वजनिक बांधकाम विभागाने याला मंजुरी द्यावी व लवकरात लवकर पूल व्हावा. अन्यथा या ठिकाणी आम्ही या भागातल्या पाचही ग्रामपंचायतचे सरपंच आणि सगळ्या जनतेला घेऊन आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर आंदोलन करू, मोर्चे काढू. धन्यवाद.